काल विजयादशमी संपन्न झाली आणि या दसऱ्याच्या मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही शंभर वर्ष पूर्ण झाली. या पूर्णत्वाच्या किंवा या शंभरीच्या कार्यक्रमाचं सुंदर आयोजन नागपुरामध्ये करण्यात आलेलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये सरसंघचालक mohanbhagawat भाषण झालं. ते नेहमीच होतं, परंतु या वेळेचं किंवा या वर्षीचं त्यांचं जे भाषण होतं किंवा शतकपूर्तीचं जे भाषण होतं ते भाषण जर आपण सर्वांनी शांतपणाने जर ऐकलं असेल तर हे भाषण नेमकं होतं कोणासाठी, हे कोणासाठी प्रत्येक शब्द उच्चारत होते, कोणाच्या समोर प्रश्न निर्माण करत होते, असा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि यातून खूप काही मोठं एक संदेश या देशाच्या सरकारला, खास करून narendramodi यांना जातो. तो संदेश काय आहे किंवा या भाषणाचा रोख नेमका कोणाकडे होता या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सातत्याने आमचे हे महत्वाचे व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, सरसंघचालकांचं भाषण पहिल्यांदा तर माझ्यासमोर हा प्रश्न उपस्थित होतो नेहमी सातत्याने, मी त्यावर अनेकदा बोललोय, सरसंघचालकांचं भाषण कोणासाठी, म्हणजे सरसंघचालकांची जी संस्था आहे किंवा त्यांचं जे संघटन आहे हे काही रजिस्टर्ड संघटन नाही किंवा सरसंघचालकांना कसलाही संविधानिक दर्जा नाही, ते ते बोलतात ते सरसंघचालक या नात्याने. मग त्यांचं त्यांचा जो संदेश आहे किंवा त्यांचं जे मार्गदर्शन आहे हे नेमकं असतं कोणासाठी, हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं सरळ उत्तर आहे की सरसंघचालकाचा प्रत्येक शब्द, त्यांचं भाषण, त्यांचं बोलणं, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं जे काही प्रबोधन वगैरे आहे ते फक्त स्वयंसेवकासाठी असतं आणि संघाच्या पायरीवर उभं राहून सरकारमध्ये गेलेल्या लोकांसाठी असतं. बाकी तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांचा ज्याचा संघाशी काही संबंध उरत नाही अशा लोकांना त्यांच्या भाषणाला काही फारसं काय सिरियस घेण्याची आवश्यकता असत नाही, कारण ते आपल्यासाठी असतच नाही. आपलं आणि त्यांची नाळ कसल्याच पद्धतीची जुळत नाही. त्यांचं भाषण त्यांच्या संघटनेसाठी, त्यांच्या स्वयंसेवकासाठी आणि त्यांचे स्वयंसेवक जे मोठमोठ्या पदावर जाऊन बसले त्यांच्यासाठी असतं. आणि कालचं जे भाषण होतं, दसरा मेळाव्यातलं जे भाषण होतं, हे भाषण तर शंभर टक्के narendramodi यांना डोळ्यासमोर ठेवून केलेलं त्यांनी भाषण होतं की सरकार कसं असावं, सरकारनं काय काम करावं, सरकार कशा पद्धतीने चालावं, सरकार सध्या नेमकं कुठं चुकतंय, सरकार, असे अनेक प्रश्न त्यांनी आपल्या भाषणामधून निर्माण केले. थेट उल्लेख नरेंद्र मोदींचा केला नाही किंवा थेट उल्लेख भारत सरकारचा त्यांनी केलेला नाही, परंतु त्यांच्या शब्दा शब्दामधून मोदीजींचे कान टोचण्याचा प्रयत्न सातत्याने mohanbhagawat करीत आहेत. ही गोष्ट लपून राहत नाही. त्यांनी काही मुद्दे उपस्थित केले कालचे, ते मुद्दे लोकांसाठी असण्याचं कारणच नाही की कोण शत्रू आणि कोण मित्र, आपल्या आपल्या राष्ट्राचा कोण शत्रू आहेत आणि कोण मित्र आहेत हे कालच्या आपल्या ऑपरेशन सिंदूरच्या प्रकरणामध्ये कळलं असं ते म्हणतात. हे कोणासाठी म्हणतात? का सामान्य नागरिकांसाठी म्हणतात? हे सामान्य नागरिकांसाठी म्हणत नाहीत, हे मोदींसाठी म्हणतायत की तुमचे शत्रू कोण आहेत आणि तुमचे मित्र कोण आहेत हे तुम्हाला कळलं नाही. आणि एकही मित्र, खरं म्हणजे बघा किती गंभीर आहे की एवढे मोदीजींचं किती देशात फिरले त्याची फिगर आता नेहमीच अपडेट होतं, कारण ते सातत्याने फिरत राहतात. परंतु आतापर्यंत त्यांनी दहा अकरा वर्षामध्ये प्रचंड सगळ्या देशांचे दौरे केलेले आहेत. अनेक ठिकाणी त्यांचं ते गळाभेटी घेणं, फोटो सेशन करणं, काय सगळा प्रकार त्यांनी सगळं नौटंकी जी काय असेल ती केलेली आहे. परंतु संकटाच्या काळामध्ये आपल्यासोबत किती मित्र उभे राहिले, कोणकोणते राष्ट्र उभे राहिले हे अत्यंत महत्वाचं असतं. आणि संकटाच्या काळामध्ये आपली विदेश नीती नेमकी काय करते किंवा आपलं परराष्ट्र धोरण नेमकं कसं यशस्वी आहे का फेल ठरलेलं आहे हे ठरतं. याचा उल्लेख mohanbhagawatांनी केला. हा उल्लेख कोणासाठी होता? हा उल्लेख चीनसाठी होता का पाकिस्तानसाठी होता का अमेरिकेसाठी होता का दुसऱ्या कुठल्या ऑस्ट्रेलियासाठी होता, कोणासाठी होता हा उल्लेख? म्हणजे परराष्ट्र धोरण कसं असावं किंवा मित्र कोण शत्रू कोण हे कठीण प्रसंगी कळतं, म्हणजे युद्धाच्या प्रसंगी कळतं. आणि मग ते कळलं ना भारताला, ते कळलं की आपल्यासोबत पाकिस्तान सोबत पाकिस्तानचं समर्थन अनेक राष्ट्रांनी केलं पण भारताचं समर्थन केलं नाही, हे दुर्दैव नाही का? हीच गोष्ट नेमकी mohanbhagawatांना narendramodi यांच्या समोर ठेवायची होती. या प्रसंगामध्ये कोण शत्रू आणि कोण मित्र हे कळलं का? कळलं का म्हणजे एकही मित्र नाही, ही गोष्ट तुमच्या ध्यानात आली का? असं मोदीजींना त्याला सुनवायचं होतं, ते त्यांनी पूर्णपणे सुनावलेलं आहे. सरकार लोकांपासून जर दूर गेलं तर उठाव होतो, अशा पद्धतीच्या अशा आशयाचं त्यांचं ते विधान आहे की सरकार लोकांपासून दूर जाऊ नये, लोकांच्या भावनेशी सरकारची नेहमी नाळ असावी, लोकांच्या प्रश्नाची सरकारची नेहमी नाळ असावी, असा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. हा मुद्दा कोणासाठी होता? हा मुद्दा काही शेतकऱ्यासाठी होता का कर्मचारी होता का तुमच्या माझ्यासाठी होता? हाही मुद्दा हा narendramodi यांच्यासाठीच होता की तुमची नाळ जी आहे सरकारची, सरकार म्हणून ती सामान्य नागरिकाची तुटत चाललेली आहे आणि ही जर नाळ तुटली तर नेपाळसारखं झेनझेडचं जे आंदोलन आहे अशा पद्धतीची आंदोलनं उभे राहतात. ही सूचना कोणासाठी होती? ही सुद्धा मोदीजींसाठीच, मोदींचे कान टोचण्यासाठीच हे विधान त्यांनी पूर्णपणाने केलेलं होतं. गरिबी आणि श्रीमंतीची दरी वाढते हे mohanbhagawat कबूल करतात. म्हणजे राहुल गांधी सातत्याने, राहुल गांधी देशाचे विरोधी पक्ष नेते, सातत्याने जो आरोप करतायत सातत्याने जो आरोप करतायत या देशामध्ये या देशातली संपत्ती ही मुठभरांच्या हातामध्ये जाते, पाच टक्के लोकांच्या हातामध्ये या देशातली संपत्ती जाते आणि पंच्याण्णव टक्के लोक हे गरिबीचं जीवन जगतात. हे सातत्याने राहुल गांधी या गोष्टीचा उल्लेख करतात आणि सरकारवर टीका करतात. आज mohanbhagawatांनी गरीब आणि श्रीमंतीची दरी वाढते अशा प्रकारचा किंवा वाढू नये अशा प्रकारच्या शब्दांमध्ये मोदीजींचे कान टोचलेले आहेत की या देशामध्ये म्हणजे तुम्ही सरकारमध्ये असताना, तुम्ही पंतप्रधान पदावर असताना अशा प्रकारचा प्रयोग किंवा गरिबी आणि श्रीमंतीतली दरी वाढण्याचं जे काही सध्या देशामध्ये घटना घडलेली आहे ही घडू नये किंवा हे घडते अशा एक प्रकारे थेट त्याचा उल्लेख न करता, मोदीजींचा उल्लेख न करता, सरकारचा उल्लेख न करता त्यांनी सांगितलेला आहे. ही गोष्ट सुद्धा मोदीजी यांच्यासाठीच होती. हिंदू धर्म हा सहिष्णु आहे असं ते सातत्याने म्हणतात. कालही त्यांनी म्हटलं की आमच्या धर्मामध्ये सर्वांना सोबत घेऊन जाण्याची क्षमता आहे. मग सर्वांना सोबत घेऊन जाण्याची जर क्षमता असेल तर आपले स्वयंसेवक, आपल्या इतर संघटना, जे बजरंग दल आहे, विश्व हिंदू परिषद आहे किंवा जेवढ्या काही वाहिन्या वगैरे जे जे काही सगळ्या भानगड आहे ते मग जे काही प्रकार गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे मोदीजींचं सरकार केंद्रात आल्यापासून जे प्रकार करतायत किंवा एखाद्या विशिष्ट धर्माला टार्गेट करतायत, मॉब लिंचिंग सारखे प्रकार घडतायत किंवा धार्मिक स्थळावरून वाद निर्माण होत आहेत किंवा गोरक्षणाच्या मुद्द्यावरून वाद निर्माण होत आहेत, एका विशिष्ट धर्माला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो, हे कशासाठी होतं? जर हिंदू एवढा सहिष्णु धर्म आहे आणि तुम्ही हिंदुत्वाचे देशातले सर्वात मोठे पुरस्कर्ते आहात तर तुमचेच लोक नेमकं काय करतात ही गोष्ट बहुतेक त्यांनी योगीजी आणि मोदीजी या दोघांसाठीच म्हटलेली असावी आणि त्यांना या गोष्टीची जाणीव करून दिली असली पाहिजे की हिंदू धर्म हा सर्वांना सोबत घेऊन चालतोय, तर सर्वांना सोबत घेऊन चालणारं शासनाचं धोरण असलं पाहिजे. कोणाच्या घरावर बुलडोजर फिरवणे, एखाद्याची घरं पाडणे, विनाकारण एखाद्याला जेलमध्ये टाकणे, सोनम वांगचुक सारख्या एका अत्यंत महत्वाचे एक अभ्यासू आणि राष्ट्राला ज्याची नितांत आवश्यकता आहे किंवा ज्याने ज्याने राष्ट्रासाठी काम केलं अशावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. म्हणजे ते काय आता तो तर एक वेगळा विषय, आपण त्यावर सविस्तर नाही वारंवार बोलत राहू. mohanbhagawat असं म्हणाले की मी आणि ते हे यातलं अंतर वाढता कामा नये, किंवा मी आणि ते, आता मी म्हणजे माझे, माझा धर्म, माझा पक्ष, माझी संघटना आणि मग तो त्यांचा धर्म, त्यांचा, ही जी अंतर आहे हे सुद्धा वाढवण्याचा सल्ला दिला, तोही मोदीजी यांना दिलाय. एकूणच आपल्यापैकी जर कोणी अजूनही mohanbhagawatांचं भाषण ऐकलं नसेल, माझी आपल्याला विनंती असणार आहे ते जरूर ऐका. mohanbhagawatांनी आपल्या प्रत्येक शब्दा शब्दामध्ये मोदीजी कसे अपयशी ठरलेले आहेत.
किंवा देशाचं सरकार कश कुठल्या उंबरठ्यावर नेमकं उभा आहे, लोकांच्या लोकांपासून हे सरकार कसं दूर गेलं, लोकांच्या प्रश्नापासून सरकार कसं दूर गेलंय, देशामधलं आपलं जगामधलं आपलं आंतरराष्ट्रीय धोरण किंवा परराष्ट्र धोरण कसं फेल ठरलंय, आर्थिक दरी दरी देशाची कशी वाढते, बेरोजगारी कशी वाढते, गरिबी कशी वाढते, या सगळ्या गोष्टीचं जे विचार व्यक्त केले हे विचार फक्त आणि फक्त मोदीजीसाठी, त्यांच्या पक्षाची जेवढी सरकार आहे देशभरामध्ये त्यांच्यासाठी होतं, खास करून ते पंतप्रधानांसाठी होतं, जबाबदार आणि राष्ट्राचे प्रमुख म्हणून त्यांच्यासाठी होतं. मोदीजींनी हे भाषण ऐकलं का नाही माहित नाही, आणि जर ऐकलं असेल तर त्यांच्या धोरणामध्ये काही बदल होतो का हे आता भविष्यामध्ये आपल्याला पाहायचंय. संघाने शंभरी पूर्ण केलेली आहे. संघाची शंभरी किंवा त्यावर अनेक जण बोलतायत, आपण त्या विषयात आता थोड्या वेळामध्ये ते बोलता येणार नाही. आपलं जे अतीत आहे, आपलं जे पूर्व इतिहास आहे, हा पूर्व इतिहास विसरून आता काही नव्या मार्गावर संघ जाऊ इच्छितो का, असा प्रश्न त्यांचं mohanbhagawataंचं भाषण ऐकून आपल्या समोर निर्माण झालेला आहे. एक गोष्ट मात्र पक्की आहे की mohanbhagawat जेव्हा बोलतात ते सामान्य जनतेशी त्याचा काही संबंध नाही, इतर पक्षातल्या लोकांशी त्याचा काही संबंध नाही किंवा इतर धर्माच्या लोकांचा त्याचा काही संबंध नाही. त्यांचा संबंध केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त हा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुखांसाठी, त्यांच्या सरकारसाठी, त्यांच्या कार्यकर्त्यासाठी, त्यांच्या पदाधिकाऱ्यासाठी असतो. अं, देशातल्या संपूर्ण देशातल्या स्वयंसेवकांनी ते भाषण ऐकलं असेल अशी अशा आपण करूया. संपूर्ण देशातल्या आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी mohanbhagawataंचं हे भाषण ऐकलं असेल असं आपण आपण या क्षणाला आता मानूया. या लोकांच्या मध्ये आता काय बदल होतो, यांच्या धोरणामध्ये नेमका काय बदल होतो हे आपल्याला भविष्यामध्ये पाहायचं. पण एक गोष्ट दुसरी पण आज या भाषणाच्या माध्यमातून सिद्ध झाली आहे की भारतीय जनता पार्टी किंवा narendramodi आणि mohanbhagawat यांच्यातलं अंतर प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. संघाचं आणि भारतीय जनता पार्टीचं अंतर वाढलेलं आहे. आता संघ भारतीय जनता पार्टीवर किंवा मोदीवर कुरघोडी करतो का मोदी संघावर कुरघोडी करतात, त्यात आपल्याला भविष्यामध्ये बघायचं आहे. संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा मोदीजींना आपल्या खुर्चीवरून बाजूला करतो का मोदीजीच mohanbhagawataंना बाजूला करतात, हे आपल्याला भविष्यामध्ये या पुढच्या काळामध्ये पाहायचं आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.